नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव आपलं?
बापू धोंडे.
शेतकरी का व्यापारी?
व्यापारी.
बर बर बर. काय आज विकायला आपल्याकडे?
कालवडी, गाभण कालवडी आहेत.
किती महिन्याच्या गाभण आहेत ह्या?
हे दोन आहेत, हे एक आणि हे एक, 4-4 महिन्याच्या तपासून.
4-4 महिन्याच्या तपासून.
दाताला आदत.
आदत दाताला. काय सांगताय काळीची किंमत?
तिचं 45.
45,000. हिची काय सांगताय?
तिचं पण 45.
45,000. 4-4 महिन्याचे गाभण आहेत का?
4-4 महिन्याचे गाभण.
बर, ही पांढरीचं काय सांगताय?
तिचं 35.
पांढरी नाही गाभण?
ती 2 महिन्याचे भरलेली.
2 महिन्याची गाव भरलेली. ही दुसरी?
ती आदत आहे.
आदत आहे. काय सांगताय हिचे?
27,000.
ही पलीकडली शेवट?
तिचं 25,000.
25,000. यावराला बसले होईल काय कमी जास्त?
होईल कमी जास्त होईल.
बरं, नंबर सांगा तुमचा.
9284309353.
चालतंय, धन्यवाद.